Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आगारा जास्त निघत होता, कळी कमी होती.
म्हणजे हे सेटिंग लागले का हे बोर लागले तर असं झालंय झाडाला. रामकृष्ण हरी. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेगाव ह्या गावामध्ये आलेलो आहे, सांगोला तालुक्यातील आलेगाव. तर आपण आज <clears throat> ज्या बागेमध्ये आलेलो आहे तर त्या बागेमध्ये आज आपण की बाबा काय म्हणजे ह्या पा प्लॉटच्या पाठीमागची काय स्टोरी आहे, सक्सेस काय आहे हे आपण आज बघणार आहे. तर शेतकरी मित्रांकडून आज आपण शेतकऱ्यांची पहिल्यांदा ओळख करून घेऊया. तर नाव सांगा आपलं.
माझं नाव प्रवीण बापू कांबळे, गाव आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, तर हा प्लॉट आहे, तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकता की बाबा सेटिंग कसं झालंय, काय झालंय आणि बाकीच्या शेतकऱ्यांचं पण बाबा ह्या सीझनला किती प्रॉब्लेम आले ते तुम्ही बघू शकता. तर सेटिंग कसं म्हणायचं की बाबा सेटिंग कसं असते ते तुम्ही ह्या झाडाकडे बघून तुम्ही बघू शकता की बाबा सेटिंग कसं आहे काय आहे. बाबा जा बाकीच्या जर शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ह्या प्लॉटमध्ये येऊन बघू शकता की बाबा यांनी काय काय वापरलं आहे. तर ह्या प्लॉटसाठी मार्गदर्शन कोणी केलेलं आहे तर ते आपण त्यांची ओळख करून घेऊया पहिल्यांदा. नाव सांगा आपलं.
नमस्कार, मी नाथाजी लवटे, Rama Agrotech प्रतिनिधी, आलेगाव. मी या प्लॉटमध्ये आलो त्यावेळेस सुरुवातीपासूनच या प्लॉट आपण आपल्या मार्गदर्शनाखाली घेतलेला आहे. सुरुवातीपासून आपण सगळे बायोसमृद्धी, डाळिंब स्पेशल, रामा मॅजिक, नेमकरण सर्व प्रकारचे आपण औषधं या बॅगेला वापरलेले.
सुरुवातीला प्लॉटमध्ये काय अडचण होती इथं म्हणजे?
आगारा जास्त निघत होता, कळी कमी होती आणि Rama Agrotechच्या औषध वापरल्यानंतर कळी एक समान सेटिंग झालेली आहे आणि कळी भरपूर निघालेली आहे आणि सेटिंग भरपूर झालेली आहे.
एक समान सेटिंग.
सेटिंग कसं म्हणजे प्रमाणात झालंय का प्रमाणापेक्षा जास्त झालंय, जसं पाहिजे तसं झालंय का त्याच्यापेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त झालंय?
अपेक्षेपेक्षा जास्त झाले चांगलं सेटिंग.
अपेक्षेपेक्षा जास्त झालंय म्हणजे तुम्ही समाधानी आहे शंभर टक्के.
हो हो
म्हणजे हे सेटिंग लागलंय का हे बोर लागले तर असं झालंय झाडाला, म्हणजे पान कमी पण एवढं फळ लागलेलं आहे जास्त.
हो सेटिंग फळ जास्त आहे. हां,
Rama Agrotechचे उत्पादन आपण किती वर्षापासून घेले?
Rama Agrotechचे औषधं आम्ही उत्पादने तीन वर्षापासून वापरतो आम्ही.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता बाबा त्यांनी वापरले पाहिजेत का बा कसे म्हणजे काय केलं पाहिजे, कंपल्सरी वापरलं पाहिजे,
चांगलं आहे, वापरलं पाहिजे सर्वांनी. हां, कंपल्सरी वापरलं पाहिजे.
कमी खर्चात
रिझल्ट चांगला भेटते शंभर टक्के.
रिझल्ट चांगला आहे, शंभर टक्के रिझल्ट चांगला आहे आणि कमी खर्चामध्ये चांगले उत्पादने आहेत Rama Agrotechचे.
का औषधांची नाव? हां, बरं.
काय काय वापरले तुम्ही प्लॉटसाठी?
डाळ बायोसमृद्धी, डाळिंब बा डाळिंब स्पेशल, बायोसमृद्धी डाळ डाळिंब स्पेशल वापरले.
स्टीम ग्रो
स्टेम ग्रो आहे, रामा मॅजिक आहे, परत निमकरंज आहे, रूट मॅजिक आहे, micronutrients आहे.
रूट मॅजिक.
अ, तर शेतकरी मित्रांनो, तर हे शेतकरी तीन वर्षापासून Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरतात आणि त्यांचा प्लॉट तुम्ही बघू शकता की शेतकरी म्हणजे दा- बाकीच्या शेतकऱ्यांचं असं वाटतं की बाबा एकदा वापरल्यानंतर परत तुमच्या बागेला असा रिझल्ट येऊ शकत नाही. तर हे शेतकरी तीन वर्षापासून कंपल्सरी वापरतात आणि तीन वर्षामध्ये प्रत्येक वर्षी यांच्या बागेमध्ये बदल घडत आला की बाबा प्रत्येक वर्षी यांचे बाग टॉपमध्येच म्हणजे जास्त उत्पन्न भेटत चालले, शेतकऱ्यांच्या अपेक्षेपेक्षाही जास्त उत्पन्न भेटतंय. तर बघू शकता तुम्ही झाडांना सेटिंग कसं झाले, कॅनोपी कसे आणि झाडाच्या शेंड्यापासून खोडांपर्यंत म्हणजे खालीपर्यंत सेटिंग आहे. अं, तर तुम्ही समाधानी आहे का बाबा वापरल्याबद्दल?
हो हो, समाधानी आहोत आम्ही शंभर टक्के.
शंभर टक्के नक्की.
हो.
अं, तर तुम्हाला Rama Agrotechच्या प्रतिनिधीकडून मार्गदर्शन कसं, सल्ला कसा तुम्हाला अं, व्यवस्थित भेटतोय का कसं भेटतोय?
होय होय, वेळोवेळी वेळोवेळी टा बागेत येऊन, बांधावर येऊन आम्हाला हा प्रतिनिधी बागेत सल्ला देतो आहे आणि आम्हाला या प्रतिनिधीपासून चांगली माहिती मिळाल्यामुळे आमचे सेटिंग व्यवस्थित झालेलं आहे.
एक एक नंबर वेळोवेळी भेटतोय. बरं बरं, बाकीच्या शेतकऱ्यांनी कसं आहे बाबा त्यांचं प्रतिनिधीकडून मार्गदर्शन योग्य घेतलं पाहिजे कसं? मार्गदर्शन जर योग्य घेतलं तर त्यांच्या बागेमध्ये असा बदल घडू शकतो का?
हो, नक्कीच.
नक्की. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की रिझल्ट तर आहे पण ह्याची उत्पन्न कुठं भेटते? तर अं, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव नाथाजी लवटे, आलेगाव. माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठावन्न एकाहत्तर एक्केचाळीस. तुम्ही मला कॉल केल्यानंतर मी तुम्हाला बागेत येऊन औषधही पोच करू शकतो व सल्लाही देतो व्यवस्थित. पूर्णपणे शंभर टक्के Rama Agrotechची ओरिजिनल उत्पादन आपल्याकडे मिळतील.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.